तर मंडळी, आता आम्ही निघत आहोत इथून डायरेक्ट गणपतीपुळे सकाळी. तर इथं आमचे काकांनी बघ काका, हे बघ काकूचं नाव पडलं, हे बघ टॅटू, बघ टॅटू रवींद्र काकाने, हे बघ रवींद्र काका टॅटू. आता तो उद्या तुम्हाला दाखवीन मी नीट. आणीच भारी झोपलंय. आम्ही जेतो मा चित जेतो मा. यो यो कोण आहे, कोण आहे यो? म्हैसला गावान यो बघातला झोपलेला. Good morning. फुल मजा करताय. फुल एन्जॉय. तर नमस्कार मंडळी, Ganraj Nakhawa एक्सप्लोरमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आलेलो आहे गणपतीपुळेला. काल रात्री गोव्यावरून निघालो आणि आज गणपतीपुळेला 2 तासापूर्वी पोहोचलो. तर आता चाललेलो आहोत आम्ही बीचवर. तर चला जाऊया. आणि आता कुठे चाललास पण? स्विमिंग पूलला चाललास? कशाला, पोहायला? अरे बाबा, कसा पोहशील दाखव, कसा पोहशील? आलेलो आहे गणपतीपुळेच्या बीचवर. बघा इथं स्पोर्ट राईड वगैरे सर्व गोष्टी आहेत. इथं बघा कीर्तिताई भेटलेले आहे आम्हाला आग्रावचे, आणि दादा भेटलेले आहे. आणि बघ युगा, युगा आहे ना युगा? कधी आलो कीर्तिताई?
आम्ही 21 तारखेला आलो.
21 तारखेला. मग जाम फिरले?
जाम जाम मजा केली.
जाम मजा केली हो. बरं आहे. युगा मजा केलीस? पाण्यान पावलीस का नाही? कलर कलर काला पडलाय.
पाणी दिसताना का उडी मारली, पाणी दिसताना उडी मारली.
हे बघ कसा वॉटर स्पोर्ट आहेत बघा इकडं, राईड होतात बघा इथं. तुम्हाला लॉकर पाहिजे असतील तर इथं सर्व दुकानात लॉकर भेटेल. पण आता नाव काय तुमचा?
सुदेश चव्हाण.
सुदेश चव्हाण नाव आहे. तर यांच्याकडे बघा टोपी वगैरे सर्व, गॉगल्स वगैरे सर्व भेटतं, खेळणी वगैरे भेटतात बारक्या मुलांचे. आणि इथं लॉकर सिस्टम पण आहे. आम्हाला दादा एक लॉकर द्या. किती नंबर आहे? हो हो हो. खेळणं घेतला मातीत खेळायला? चल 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 जाऊ, चला चला चला. मम्माचा हात पकड, मम्माचा हात पकड. ये ये, इथंच थांब, इथंच थांब, इथंच थांब. ये इन्से पावतस तू?
हा हा.
आमचा क्रिशिव बघ घाबरते नुसता विनाकारण. हे बघ इथं बसलाय, हे बघ, हे बघ इथं बसलाय खेळायला, नुसताच घाबरतय. फुल एन्जॉय. हा बघ भावाजी आणि श्री बघ, श्री इथं बघा वॉटर स्पॉट बघा कसली आली बघा. अरे वा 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 वा. काय खेळतो? माती माती खेळतो. इथं बघ काय बनवतो, डोंगर बनवतो, डोंगर बनवतो. आर्यन आलाय, आर्यन.
तये ठेवलं सगळ्यांशी.
अरे पवाला जावं, काय करतो?
हे बघ,
ए बोटला पवाला जा.
व्हाईट टी शर्ट आहे बघ.
इथं बघा ग्रुप, ग्रुप ए जरा ग्रुप इथं या जवळ. हे बघा आपला ग्रुप पावतात फुल इथं, आत्या बित्या पावतात. ग्रुप इथं या जवळ या जरा, हे जवळ या. फुल मजा करताय. हाय. फुल मजा करत आहे. ते बघा सर्वजण आहेत आपले, सगळे जण पाहायला तो बघ युवान बघ, युवान युवान बघ, युवान पावतय. हाय बघ मावशी बघ, हे बघ आपली सगळी गँग आहे इथं, गँग आहे सगळी जण बघ.
हे आमचे आमदार मंत्री,
आमदार मंत्री. ये ये पाऊल. सॉरी टीमीचे अध्यक्ष. आता आम्ही स्विमिंग एन्जॉय करतो, नंतर तुम्हाला मी पुढची व्हिडिओ दाखवेन. आता लॉकरला ठेवायला चाललोय फोन, कारण का पाण्यामध्ये खराब होणार फोन 100%, एवढं मला माहिती आहे. तर चला बाय बाय. फ्रेश वगैरे होऊन आलो जस्ट आम्ही रूममधून. आता गणपती मंदिराजवळकडे चाललेलो आहे, पण त्याच्या अगोदर जरा ऊन लागते तर बोलू लिंबू सरबत पिऊया. लिंबू सरबत पितोय.
बस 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 बस. जास्त नको ना बरं.
जास्त नको बर्फ दादा. तुम्ही लोकल का इकडचेच? लोकल आहात ना? नाव काय तुमचं? वैभव गावणकर. यांच्याकडे लिंबू सोडा, लिंबू सरबत जे पाहिजे ते व्हरायटीज भेटेल इथं. फ्लेवर्स आहेत भरपूर. गोळा पण भेटेल. फेमस काय इकडं? कोकम सरबत फेमस आहे इकडं.
आपण येताना पिऊ कोकम.
एक सोडा दिलाय. विनायकची आठवण आली. लिंबू सोडा.
हा बघ, सर्दी झाली ऑलरेडी.
घे.
कसं लागलं कृष्ण?
बघ समीक्षा, टेस्ट कर.
विनायकचं भारीच आहे.
हे सोडा तुम्ही बनवता का कसं काय? हे रेडीमेड आहे ते? किनलेचं आहे ना? व किनलेचा सोडा आहे मस्त. ओरिजिनल किनलेचा सोडा आहे त्या बाटलीमध्ये. इकडं टाका पूर्ण येऊ. पिशो बघा पितय. तोंड बघा त्याचा तोंड. <laughs> जेवण महाप्रसाद घेतला मस्तपैकी समीक्षा आणि मिनी. क्रिशू झोपला, त्याला महाप्रसाद नाही खायला भेटला, पण एकदम झोपेत होता. तर आता चाललो रूमवर, थोडा आराम करू. तर चला, बाय बाय. आमची कोली लोकांची पारंपरिक कार्यक्रम कसे करतात आपल्या गावामध्ये, तसा इथं गणपतीला पण अर्पण केलेला आहे आम्ही कोली लोकांचा पारंपरिक नाच. तर दाखवते चला तुम्हाला.
गजानना तुझ्या भजनी आम्ही रंगलो रे.
देवा रंगलो मी रंगलो, रंगलो रे देवा रंगलो मी रंगलो, रंगलो रे
देवा रंगलो मी रंगलो, रंगलो रे देवा रंगलो मी रंगलो, रंगलो रे.
गजानना तुझ्या भजनी आम्ही रंगलो रे.
गजानना तुझ्या भजनी आम्ही रंगलो रे.
तुझ्या डोईत जास्वंदी फुल शोभे रे, तुझ्या डोईत जास्वंदी फुल शोभे रे.
तुझ्या डोईत जास्वंदी फुल शोभे रे, तुझ्या डोईत जास्वंदी फुल शोभे रे.
तुझ्या डोईत दुर्वा शोभे रे, तुझ्या डोईत दुर्वा शोभे रे.
तुझ्या डोईत दुर्वा शोभे रे, तुझ्या डोईत दुर्वा शोभे रे.
तुझ्या
पायात शेंडी शोभे रे, तुझ्या पायाची शेंडी शोभे रे. नना गजानन रे गजानना तुझ्या रंगलो रे.
भजनी आम्ही तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला गावरे. तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला गावरे. तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला गावरे. तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला गावरे.
गणा गावरे, गणा गावरे,
गावरे.
माझं एक गाणं.
गणा गावरे, गणा गावरे,
गणा गावरे, गणा गावरे,
तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे,
तू दर्शन आम्हाला गावरे. तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला गावरे.
ढोलकी बजाव मुरदुंगवाला,
ढोलकी बजाव रे बजाव मुरदुंगवाला, ढोलकी बजाव मुरदुंगवाला.
नाच किशोर.
ढोलकी बजाव रे बजाव मुरदुंगवाला, ढोलकी बजाव मुरदुंगवाला.
अतल पाताल भवनाला, चेंडू गेला देवाच्या दर्शनाला. चेंडू गेला अतल पाताल, अतल पाताल भवनाला, चेंडू गेला देवाचे दर्शनाला.
चेंडू गेला अतल पाताल, अतल पाताल भवनाला, चेंडू गेला देवाच्या दर्शनाला. उचलून गेल्याशी काय मातची ग.
चालून गेल्या मथुरे बाजारी ग.
सांगवलनी दया दुधाचा मोलू ग, सांगवलनी दया दुधाचा मोलू ग.
असा सांगवलनी दया दुधाचा मोलू ग, सांगवलनी दया दुधाचा मोलू ग.
गडाला 9 लाख मेंढरा मल्हारी,
देव पावलाय देव माझा मल्हारी.
गडाला 9 लाख मेंढरा मल्हारी,
देव पावलाय देव माझा मल्हारी.
देव पावलाय देव माझा मल्हारी.
देव पावलाय.
तर मंडळी, आता आम्ही निघालेलो आहोत गणपतीपुळ्यावरून. जेवण वगैरे झालं मस्तपैकी. आता बसमध्ये जाऊन झोपणार आणि सकाळी 7 वाजता पोचणार. तर इथेच मी व्हिडिओ थांबवतो. व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, गुड नाईट, बाय बाय, शबा खेर.
पैसे आले की आम्हाला पण द्या.
हा, चालेल चालेल. सगळ्यांना 50-50 रुपये देणार. Bye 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 bye.